समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav panchayat समितीचे माजी सभापती, सातारा तालीम संघाचे उपाध्यक्ष संदीपदादा मांडवे उर्फ पिंटू पैलवान यांच्या सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी वाढदिवस साजरा होत आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं खटाव तालुक्यातील उंबर्डे येथे उंबर्डे प्रीमियर लीग 2025 माजी सभापती चषक क्रिकेट टुर्नामेंट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर 2025 अखेर या स्पर्धा होणार असल्याची माहिती संयोजक सचिन पवार, सूरज पवार, राहुल पवार आणि गणेश पवार यांनी दिली आहे. या क्रिकेट सामन्याचे उद्घाटनाप्रसंगी माजी सभापती संदीपदादा मांडवे, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अण्णासाहेब काकडे, सरपंच रुपाली राजेंद्र पवार, उपसरपंच अजय पवार, ग्रामपंचायत सदस्य रुपाली कृष्णत पवार, इंदुबाई गलंडे, माजी सरपंच शिवाजीराव पवार, संभाजीराव पवार आदींसह खेळाडू उपस्थित होते. स्पर्धेतील प्रथम क्रमांकास माजी सभापती संदीपदादा मांडवे मित्रमंडळातर्फे 31,000, द्वितीय क्रमांकास बक्षीस 15,000 रुपये उपसरपंच संभाजी शिवाजीराव पवार, तृतीय क्रमांक बक्षीस 10,000 रुपये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सतीश तुकाराम पवार, चतुर्थ क्रमांक बक्षीस 7,000 रुपये भारतीय सेनेचे गॅझेट ऑफिसर सुभेदार मेजर गुणवंत शामराव पवार यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. तर सर्व विजेत्यांना वडूज येथील महावीर ॲटो एजन्सीचे संचालक आशिष भैया दोशी यांच्या वतीनं ट्रॉफ्या भेट देण्यात येणार आहेत. बॉल आणि स्टंप सौजन्य सचिन पवार, सूरज पवार, पाणी सौजन्य गणेश सयाजी पवार, बॅनर सौजन्य सूरज पवार यांच्या वतीनं, तर man of the series Rahul Pawar यांच्या वतीनं आकर्षक गिफ्ट स्मार्ट वॉच भेट देण्यात येणार असून 2200 रुपये फी ठेवण्यात आली आहे. संघ नोंदणीसाठी 50% फी अनिवार्य राहणार आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरदराव कदम, उंबर्डे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.